दरम्यान sudhir mungantiwar यांची मंत्रिपदी वर्णी लागणार हे जवळपास निश्चित झालं. NDTV मराठीला सूत्रांनी ही माहिती दिली आहे, कारण 15 तारखेला नागपुरात हजर राहण्याचे आदेश त्यांना देण्यात आलेले आहेत. त्यामुळे sudhir mungantiwar यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. सूत्रांची माहिती, 15 तारखेला नागपुरात sudhir mungantiwar यांना हजर राहायला सांगितलंय. रौनक कुकडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. रौनक, 15 तारखेला नागपुरात हजर राहण्याचे आदेश आहेत, काय नेमका अर्थ काढायचा याचा?
नाही, निश्चितपणे सौरभ, आपल्याला माहिती आहे की साधारणतः निश्चित झालेलं आहे की 15 तारखेला देवेंद्र फडणवीस यांचं कॅबिनेट एक्सपान्शन होत आहे आणि असं असताना पहिले ज्या पद्धतीची चर्चा कानावर येत होती, ज्या बातम्या राजकीय वर्तुळात पाहायला मिळत होत्या की एक यंग असं कॅबिनेट एक्सपान्शन मुख्यतः देवेंद्र फडणवीस यांचं असेल, अनेक नवीन चेहरे या मंत्रिमंडळात पाहायला मिळणार. मात्र आत्ता जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार sudhir mungantiwar ज्येष्ठ नेते आहेत भाजपचे, त्यांना 15 तारखेला नागपूरमध्ये उपस्थित राहण्यासंदर्भातले आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मानलं जात आहे की ते देखील 15 तारखेला शपथ घेतील अशा पद्धतीची एक माहिती जी आहे ती उपलब्ध होते आहे. पण अधिकृतरित्या निश्चितपणे भाजपकडनं किंवा मुख्यमंत्री कार्यालयाकडनंच या संदर्भातलं स्पष्टीकरण 15 तारखेला येईलच. पण आपल्याला जी सूत्रांनी माहिती दिली आहे त्यानुसार sudhir mungantiwar हे देवेंद्र फडणवीसच्या कॅबिनेटमध्ये दिसतील अशा पद्धतीचे चित्र जे आहे ते एकंदरीत पाहायला मिळणार आहे.
निश्चितच रौनक, यावर आपलं लक्ष असणारच आहे, त्याचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.